राष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा संघाच्या हवेली तालुका महिला अध्यक्ष माननीय मिनल रॉबर्टसन यांनी लोणी काळभोर येथील राष्ट्रीय महामार्गावर अनेक मोठे अपघात होत असून रोडवरील सिग्नल बंद आहेत ते चालू करावेत व रोडवर स्पीड ब्रेकर लावावेत असे पत्र लोणी काळभोर पोलीस स्टेशन व लोणी काळभोर सरपंच यांना पत्र दिले. त्यानंतर त्या कामाचा फॉलोअप घेतल्यानंतर त्यांना त्या कामात यश आले असून तेथील बंद पडलेले सिग्नल चालू करण्यात आले असून तालुका महिला अध्यक्ष माननीय मिनल रॉबर्टसन यांचे मनपूर्वक अभिनंदन व असे सामाजिक कार्य आपल्या हातून घडो हीच अपेक्षा.